हाय पब्लिक, तर न्यू ब्लॉग आलेला आहे. मी आपला Vijay Koli, Dahi Handi special blog आलेला आहे. तुम्ही हा ब्लॉग नक्की एन्जॉय करा, हा तुमच्यासाठीच आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन ऑल करायला विसरू नका. तर मी तुम्हाला थोड्याच वेळात तिथे घेऊन जाणार आहे, जो आज रात्री महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कृष्ण जन्म होणार आहे. तिथं जो पाळणा हलवला जातो कृष्ण जन्माच्या वेळी, तो आता मी तिथं सजावट होणार आहे, तिथं मी घेऊन जाणार आहे तुम्हाला. तर जाऊया पब्लिक. चला मग जाऊया आता पाळणा बघूया. तो पाळणा
गोविंदासाठी रे साठी दही दुधात साखर वाटी. गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार.
गोविंदा रे गोपाला, ए गोविंदा रे गोपाला, यशोदेचा तान्या बाला.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
लवकरच हंडी बांधायची तयारी चालू आहे आणि हंडी सजवणूक चालू आहे आतमध्ये. त्या झाडापाशी हंडी बांधली जाईल, त्या घरापासून झाडाला बांधली जाईल. नंतर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. चला मग बघूया आतमध्ये पोरं काय काय तयारी करतायत, कशा प्रकारे चालू आहे त्यांचं काम. आता आतमध्ये जाऊया.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do.
सर्व काय साहित्य घेऊन आलेले आहेत, इथे काम चालूच आहे. हंडी बांधायला फायनली चाललेलं आहे. हंडी बांधण्यासाठी बघू शकता, आता थोड्याच वेळात हंडी बांधण्याचा कार्यक्रम होणार आहे. इकडे पब्लिक सर्व गेलेली आहे ऑलरेडी.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे दे तुम्हाला भिजून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या झाला गेला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागर फुटाणी रे गोपाळा. एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोरं हुशार. कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम ग, तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक आहे ग.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय र.
अशी कशी राधाबाई आलीस ना घ्यावर,
पदर नाही खांद्यावर. हे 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 दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be yours. One day I'll be yours. One day I'll be yours. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life changes, just open the door. One thing's certain, I'll always be yours.
Really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours.
Govinda रे गोपाला, ए गोविंदा रे गोपाला, यशोदेचा तान्या बाला, ए यशोदेचा तान्या बाला. रतू थरावर थर आला गोकुलचा चोर, रतू थरावर थर आला गोकुलचा चोर, साऱ्या नगरीत झाला बोलबाला. गोविंदा रे गोपाला, ए गोविंदा रे गोपाला, यशोदेचा तान्या बाला, ए यशोदेचा तान्या बाला. रतू थरावर थर आला गोकुलचा चोर, रतू थरावर थर आला गोकुलचा चोर, साऱ्या नगरीत झाला बोलबाला, साऱ्या नगरीत झाला बोलबाला.